Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपला हा गाजरचा हलवा बिना साखरेचा इतका मस्त झालेला आहे. अगदी पौष्टिक पण आहे हा. आता थंडीचा सीझन आहे, त्याच्यामुळे बाजारामध्ये आपल्याला अगदी सहज गाजर उपलब्ध होतात. अशा प्रकारचा गाजरचा हलवा बनवून बघा, बिना साखरेचा आणि बिना खव्याचा. चला तर मग बघूया आपण हा कसा बनवायचा आहे ते. आज आपण गाजरचा हलवा बनवणार आहोत, ते पण बिना साखरेचा. अगदी छान व्हिडिओ आहे, पूर्ण बघा अगदी तुम्ही. तर गाजरचा हलवा बनवण्यासाठी मी 500 ग्रॅम गाजर चांगले धुवून सोलून घेतले आणि हे किसून घेतलेले आहेत. पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून आपण तूप घातलेलं आहे. तुपामध्ये आपण हे थोडं गाजर परतून घेऊया. गाजरामधलं थोडंसं पाणी आपण सुकवून म्हणजे ॲब्सॉर्ब करून गेल्यानंतर मग आपण ह्याच्यामध्ये दूध घालायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 2 कप दूध घालायचं आहे, फुल क्रीम दूध. दूध घातलेलं आहे. आता दूध आपण पूर्ण आटवून घ्यायचं आहे, म्हणजे मग आपल्याला खवा टाकायची पण आपल्याला गरज नाही आहे. हे आता आटवून घेऊया. आपलं दूध आता हे सगळं आटलेलं आहे. आता आपण साखरेच्या ऐवजी ह्याच्यामध्ये गूळ वापरायचा आहे. मी अर्धी वाटीला थोडासा कमी असा हा गूळ घेतलेला आहे. जर आपल्याकडे गुळाची पावडर असेल तर आपण ती सुद्धा वापरू शकतो, किंवा जर अजून थोडं गोड पाहिजे असेल तर अजून आपण थोडा गूळ वापरू शकतो. सगळं मिक्स करून घेऊया. गूळ आता विरघळलेला आहे. आता अजून थोडंसं आपण हे आटवून घेऊया. थोडी आपण वेलची पावडर पण घालूया, त्याच्याने टेस्ट पण छान येते आणि सुगंध पण छान येतो. हे मिक्स करूया. थोडे आपण बदाम हे चिरून घेतलेले आहेत, किसमिस घेतलेले आहेत. त्याच पॅनमध्ये आपण 1 चमचा तूप घेतलेला आहे. तुपामध्ये आपण हे थोडंसं फ्राय करून घेऊया आणि मग नंतर आपण मिक्स करून घेऊया. हे छान फ्राय झालेले आहे. आता सगळं मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण खवाच्या ऐवजी 2 टेबलस्पून मिल्क पावडर घालणार आहोत. त्याच्याने अगदी छान खव्याचीच टेस्ट येते. हे सगळं मिक्स करून घेऊया.
आता विस्त बंद करूया. आपला शाही गाजरचा हलवा बिना साखरेचा तयार झालेला आहे. आता शाही गाजर हलवा आपण सर्व करूया. इतका मस्त झालेला आहे अगदी. ज्यांना शुगरचा प्रॉब्लेम आहे त्यांना हा हलवा पण अगदी छान आहे. त्याला वरतून आपण थोडं ड्रायफ्रूटने गार्निश करूया आणि आता सर्व करूया. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.